इयत्ता तिसरी, विषय बालभारती, पाठाचे नाव आहे वासाची किंमत. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यातील प्रश्न 1, कुंदापूरचा आठवडा बाजार कधी भरायचा? उत्तर, कुंदापूरचा आठवडा बाजार रविवारी भरायचा. प्रश्न 2, शिवानीचे आई-बाबा बाजारात कशासाठी जायचे? उत्तर, शिवानीचे आई-बाबा बाजारात भाजी विकायला जायचे. प्रश्न 3, शिवानी आईबाबांना कोणत्या गोष्टीत मदत करीत असे? उत्तर, शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करीत असे. प्रश्न 4, शिवानीला बाजारातील कोणते पदार्थ खायला आवडत असत? उत्तर, शिवानीला बाजारातील भजी व भेळ हे पदार्थ खायला आवडत असत. प्रश्न 5, फिरत फिरत शिवानी कोणत्या दुकानापाशी आली? उत्तर, फिरत फिरत शिवानी मिठाईच्या दुकानापाशी आली. प्रश्न 6, शिवानी दुकानापाशी काय पाहत होती? उत्तर, शिवानी दुकानापाशी मिठाया पाहत होती. पुढील प्रश्न 7, हलवायाने शिवानीला कोणत्या गोष्टीचे पैसे मागितले? उत्तर, हलवायाने शिवानीला मिठायांच्या वासाचे पैसे मागितले. प्रश्न 8, शिवानीने हलवायाला पैसे दिले का? कारण सांगा. उत्तर, शिवानीने हलवायाला पैसे दिले नाहीत, कारण पदार्थाची किंमत असते, वासाची नसते हे तिला माहीत होते. प्रश्न 9, शिवानीने आईकडे काय मागितली? उत्तर, शिवानीने आईकडे थैली मागितली.
प्रश्न 10. थैलीत काय होते? उत्तर, थैलीत चिल्लर पैसे होते. प्रश्न 11. थैलीत पैसे कसे जमले होते? उत्तर, थैलीत पैसे भाजी विकून जमले होते. प्रश्न 12. शिवानीने हलवायाला कोणता प्रश्न विचारला? उत्तर, शिवानीने हलवायाला तुम्हाला पैसे मिळाले का हा प्रश्न विचारला. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.